राज्य सरकारनं सर्व समाज घटकांसाठी आणलेल्या योजना प्रत्येकाचं जीवनमान उंचावण्याच्या प्रयत्नाचा भाग असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
दरवर्षीप्रमाणे यंदाही BR news चॅनलच्या कार्यालयात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. इथल्या श्रींचं पूजन नुकतंच आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी संचालक संपादक मनीष केत यांनी आमदार सुभाष देशमुख यांचं स्वागत केलं. BR news चॅनलच्या कार्यालयातील विविध विभागांना भेट देऊन आमदार सुभाष देशमुख यांनी उत्सुकतेनं माहिती जाणून घेतली. दरम्यान आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते BR news channel कार्यालयातील श्रींचं विधिवतरित्या पूजन करून आरती करण्यात आली.
करता सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
यावेळी आपल्या मनोगतात आमदार सुभाष देशमुख यांनी समाजातील सर्व घटक सुखी समाधानी राहावा असं साकडं गणरायाच्या चरणी घातल्याचं सांगत महायुती सरकार अशा सर्व समाज घटकांसाठी शेतकऱ्यांसाठी कार्यरत असून विविध योजना याचं प्रतीक असल्याचं आमदार सुभाष देशमुख म्हणाले.
वर्षी गणरायाचं आगमन होत असतं. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आगमन झालेलं आहे. आता सतत पूजा करत असताना एकच वाटतं की हा सोलापूर जिल्हा, आपण सोलापूर जिल्ह्यात राहतोय आणि हा सोलापूर जिल्हा एक समृद्ध जिल्हा व्हावा, महाराष्ट्रामधल्या पहिल्या काही गावामध्ये यावा. यापूर्वी आम्ही ऐकत होतो की सोलापूर जिल्हा महाराष्ट्रात पहिल्या 5मध्ये होता, पण तो आता कुठल्या क्रमांकावर माहीत नाही, परंतु चांगलं वैभव सोलापूरला प्राप्त व्हावं. सोलापूरच्या प्रत्येक गणेश भक्तांच्या मनातल्या मनोकामना, तो शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असेल, सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना असते. मूलभूत सुविधा जास्तीत जास्त कशा पुरवता येतील त्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. यामध्ये रस्त्याची असतील, पिण्याच्या पाण्याच्या प्रत्येकाच्या घरामध्ये नळ कोणचं असेल, स्वतःचं हक्काचं घर मिळायचं असेल, वीज पुरवठा असेल, अशा सार्वजनिक ज्या गोष्टी मूलभूत गोष्टी आहेत त्या आजपर्यंत देण्याचा प्रयत्न करा. सरकार गेल्या 2 वर्षापासून मी पाहतोय आता थेट वैयक्तिक लाभावरती जास्त भर द्यायला लागलेला आहे.